भर चौकात तरुणाला संपवलं, आठवडाभरातील दुसरी घटना. हत्येच्या घटनेनं लातूरमध्ये खळबळ. लातूर शहरामध्ये दिवसेंदिवस गुन्हेगारीचं प्रमाण वाढत असल्याचं चित्र आहे. सोमवारी पहाटे राजस्थान विद्यालयाच्या शेजारी उभारण्यात आलेला गाळ्याच्या पोर्चमध्ये एका तरुणाचा चेहरा दगडानं ठेचून त्याची हत्या करण्यात आल्याचं समोर आलं. या घटनेनं पुन्हा एकदा लातूरमध्ये खळबळ उडाली आहे. दगडानं ठेचून तरुणाची हत्या. मागील आठवड्यात भीक मागणाऱ्या एका व्यक्तीचा शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या समोरच दगडानं ठेचून खून करण्यात आला होता. आज राजस्थान विद्यालयाच्या शेजारी नव्यानं बांधण्यात आलेल्या एका गाळ्याच्या पोर्चमध्ये अक्षय तेलंगे या तरुणाची दगडानं ठेचून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. अक्षयचा चेहरा पूर्णपणे दगडानं ठेचून विद्रूप करण्यात आला होता. अक्षय तेलंगे हा गुन्हेगार असल्याचं पोलिसांकडून समजत आहे. त्याच्यावर चोरी, मारहाण आणि दरोडासारखे गंभीर गुन्हे जिल्ह्यातील अनेक पोलीस स्टेशनमध्ये नोंद असल्याची माहिती आहे. ही हत्या नेमकी कोणत्या कारणामुळे झाली याचा तपास शिवाजीनगर पोलीस पथक करत आहे. एकाच आठवड्यात दोघांची हत्या. लातूर शहरातील मध्यवर्ती भागात शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या बाजूला एका भिकाऱ्याचा यापूर्वी दगडानं ठेचून खून करण्यात आला होता. ही घटना ताजी असतानाच आज सोमवार दिनांक 24 मार्च रोजी राजस्थान विद्यालयाच्या शेजारी असलेल्या एका व्यापारी संकुलाच्या इमारतीच्या समोर अक्षय तेलंगे नावाच्या तरुणाचा दगडानं ठेचून खून करण्यात आला आहे. लातूर शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढत आहे. चोरीच्या घटना, मारामारी, दरोडे अशा घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गुन्हेगारी पार्श्वभूमीमुळे हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज. अक्षय तेलंगे हा गुन्हेगारी वृत्तीचा तरुण होता. आतापर्यंत अनेक पोलीस ठाण्यामध्ये अक्षयच्या विरोधात चोरी, मारहाण आणि दरोडा यांसारखे गंभीर गुन्हे पोलीस ठाण्यात नोंद आहेत. त्यातच काही वाद निर्माण झाला असावा आणि यामुळे अक्षयची हत्या केली असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी पथकं रवाना करण्यात आली आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.